पहिलाच नो बॉल आलाय. एक्स्ट्रा रन आले, जास्त वेळ घेऊ नका, विनंती असेल पंच दादा ढेप सर, त्याचबरोबर उमेश शिंदे सर, आज आपल्याला विनंती असेल की मैदानाच्या मध्ये खेळाडूंना जास्त टीम मीटिंग घेऊन देऊ नका, कारण की आज यावेळेस पहा चांगला फटका, फ्रीडचा बॉल, त्यावरती मात्र एक्स्ट्रा कव्हरला बॉल ट्रॅव्हल होतोय, मात्र आउटफील्ड थोडीशी स्लो आपल्याला पाहायला मिळते. 2 धावा इथे घेतल्या गेल्या, तिसरीचा प्रयत्न होतोय की काय, परंतु 2च धावा, धावसंख्या 3 या आकड्यावरती. सलामीची जोडी मैदानाच्या मध्ये अजित आणि सचिन सूर्यवंशी ही जोडी आपल्याला पाहायला मिळते. यावेळेस पहा समोरच्या दिशेत फटका केलाय, एक धाव तिथे आले, एका धावेने धावसंख्या 4 या आकड्यावरती. सूरज पवार पहिले षटक हात आहे त्यांना. टीम ओमकार स्मृती हा संघ जर पाहिलं तर पहिल्या सामन्यामध्ये विजय झालाय, तर टीम जय बजरंगबली 11 या टीमला कुठेतरी पहिल्या सामन्यामध्ये पराभव स्वीकारावा लागला होता, परंतु आजचा दिवस जर पाहिलं तर सचिन सूर्यवंशी देखील या टीममध्ये दाखल झाले, त्यांनी कुठेतरी टीम बॅलन्स आपल्याला पाहायला मिळते. एक सिंगल आले, धावसंख्या 5 या आकड्यावरती, 5 धावा. कुठरे प्रीमियर लीग 2024चा तिसरा दिवस सातत्याने जर पाहिलं तर या संपूर्ण स्पर्धेवरती खराब हवामानाचं सावट आपल्याला पाहायला मिळालं. यावेळेस टप्पा पडल्यानंतर अगदी विकेट किपरच्या हातामध्ये बॉल ट्रॅव्हल झालाय, कोणती धाव मात्र धावफलकावरती लागलीच जात नाही. डॉट बॉलची समाप्ती होताना आपल्याला पाहायला मिळते. 5 धावा धावफलकावरती लागल्या गेल्या. आजचा तिसरा दिवस, तिसऱ्या दिवसातील सामना क्रमांक 2 आपल्याला पाहायला मिळतोय. आज सर्व सामने हे 4-4 षटकाचे आपल्याला पाहायला मिळतील. एकंदरीत जर पाहिलं तर ही आयोजक कमिटी आजच्या दिवसामध्ये जर पाहिलं तर कुठेतरी उद्या या स्पर्धेचा अंतिम दिवस आणि आजच्या दिवसामध्ये जास्तीत जास्त मॅचेस कशा पद्धतीने होतील याचा प्रयत्न मात्र या आयोजक कमिटीच्या माध्यमातून केला जाईल. व्यासपीठावरती आपण पाहतो या दीपकजी पाटील ज्यांच्या खूप चांगली मेहनत या प्रीमियर लीग स्पर्धेमध्ये आपल्याला पाहायला मिळते. यावेळेस अगदी आडव्या बॅटने फटका खेळायचा होता, कुठेतरी गुडघा टेकला होता, परंतु बॉलला थोडंसं पाठीमागे ठेवण्यामध्ये यशस्वी राहिले गोलंदाज सूरज पवार. इथे पहिल्या षटकाचा खेळ संपलाय. षटक क्रमांक 1 होते सांगता 6 रन धावफलकावरती लागले गेल्या. पॉवर प्लेच्या षटकामध्ये जर पाहिलं तर अगदी मेरिटवरती गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. अगदी इकॉनॉमिकल षटक आपल्याला पाहायला मिळते. गोलंदाज सूरज पवारने. षटक क्रमांक 2 मध्ये गोलंदाजीसाठी मारुती आलेत. मारुती सपकाळ गोलंदाजी ट्रॅकवरती. अजित आहे स्ट्रायकिंग एंडला. यावेळेस बॉल थोडंसं धीम्या गतीने येताना पाहायला मिळाला. एक धाव तिथे आले. सूरज अगदी वेगाने आलाय, परंतु थोडंसं जर पाहिलं तर फंबलिंग आपल्याला पाहायला मिळालं. एक सिंगल आले. धावसंख्या 7 या आकड्यावरती. कुठरे प्रीमियर लीग 2024 ही स्पर्धा आपण पाहतोय. गेले 3 दिवस ज्या पद्धतीनं या प्रीमियर लीगवरती संपूर्णपणे खराब हवामानाचं सावट राहिलं, परंतु क्रिकेटमधील जो संघर्ष आहे आणि जी इच्छा खेळण्याची आहे ती मात्र काडी मात्र कमी झालेली नाही. चांगलं नियोजन आणि चांगली स्पर्धा आपल्याला पाहायला मिळते. तिथे रिव्हर्स अटेंड करण्याचा प्रयत्न होता, परंतु प्रयत्न फसला गेला. डॉट बॉलची समाप्ती. 4 षटकाच्या मॅचमध्ये जास्तीत जास्त डॉट बॉलचं पर्सेंटेज इथे वाढवण्याचं काम ओमकार स्मृती या टीमचं आपल्याला पाहायला मिळेल. इथे पहा आणखीन एक बॅटच्या इथे कुठेतरी टॉयला बॉल लागला आणि त्यानंतर मात्र एक धाव तिथे घेतली जाते. अगदी हळूवारपणे मात्र ही धाव कंप्लीट केली जाते. धावसंख्या 8 या आकड्यावरती. दुसरं षटक मार्गस्थ. दुसऱ्या षटकातील आतापर्यंत 3 बॉलचा खेळ संपलाय. 8 धावा धावफलकावरती लागल्या गेल्या. एका षटकासाठी तुम्हाला 5 मिनिटाचा अवधी आणि एका इनिंगसाठी मात्र तुम्हाला 20 मिनिटाचा टायमिंग. यावेळेस बॉल हवेत आहे, क्षेत्ररक्षक मात्र बॉलच्या खाली पकडली जाते कॅच आणि धक्का क्रमांक 1 टीम जय बजरंगबली 11 या टीमला अजितच्या स्वरूपामध्ये पहिला फलंदाज माघारी परतलाय. या डीजे तर एक गडी बाद इथे 8 धावा धावफलकावरती लागल्या गेल्या. कुठेतरी पहिला फलंदाज अगदी स्वस्तामध्ये माघारी परतलाय. नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये सुहास पवार SP आपल्याला पाहायला मिळत आहेत. अनेक वर्षाचा क्रिकेटचा अनुभव या खेळाडूच्या पाठीशी आहे, परंतु आज मात्र तो अनुभव आपल्या टीमसाठी दाखवावा लागेल. पहिल्या मॅचमध्ये जर पाहिलं तर टीम सिद्धी 11 विरुद्ध जय बजरंगबली 11 अशी मॅच पाहिली. एका षटकामध्ये 21 धावांची गरज असताना सामना मात्र अगदी पॉवर प्लेच्या षटकामध्ये कन्वर्ट झाला आणि त्यानंतर पॉवर प्लेच्या षटकामध्ये तो सामना मात्र गमवावा लागला इथे टीम जय बजरंगबली 11 या टीमला. आता षटक क्रमांक दुसरं मार्गस्थ. 4 बॉलचा इथे खेळ संपलाय. 8 धावा धावफलकावरती लागल्या गेल्या. 2 बॉलचा अजून देखील खेळ शिल्लक. सुहास पवार आलेत नवीन फलंदाज. यावेळेस आडव्या बॅटने फटका केला. क्षेत्ररक्षक आहे तिथे फाईन लीगला, परंतु चुकी होताना पाहायला मिळते. कॅच ड्रॉप झालाय. कॅचेस विन the matches. इथे पहा दोन्ही फलंदाजामध्ये कॉर्डिनेशन कुठेतरी कमी पाहायला मिळालं. रनआउटसाठी मात्र प्रयत्न केला आणि रनआउटच्या स्वरूपात मात्र सुहास पवार बाद झाले. पहा, कॉलिंग आणि कॉर्डिनेशनची कमतरता आणि त्यानंतर मात्र क्षेत्ररक्षण जरी खराब राहिलं त्यानंतर मात्र फेकी अचूक होती आणि फलंदाज सुहास पवार यांना मात्र माघारी परतावं लागलाय. 9 वरती 2 अशी अवस्था आपल्याला पाहायला मिळते टीम जय बजरंगबली 11 या टीमची. पण नवीन फलंदाज पहिला बाद झालेला फलंदाज 38 सर्कलच्या बाहेर जाण्या अगोदर तुमचा नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये येणं गरजेचं आहे, याची नोंद घ्या, कारण की सूचनेचं पालन करा. आज वेळ जास्त घेऊ नका आजा सुहास पवार सर, कारण की परंतु या पुढील कालावधीसाठी या सूचना मात्र लक्षात ठेवा, कारण की
आलेलं नाही ना.
नवीन फलंदाज संतोष पवार या संपूर्ण लीग स्पर्धेमध्ये जर पाहिलं तर अगदी लिलाव प्रक्रियेमध्ये जास्त बोली ज्या खेळाडूवरती लावली गेली तो संतोष पवार, परंतु जर पाहिलं तर कागदावरती तुमचा संघ किती जड आहे त्यापेक्षा मैदानामध्ये कशा पद्धतीने कामगिरी करतो यावरती संपूर्णपणे निर्भर असतं. इथे संतोष पवारला बोली जास्त लागले, परंतु बोलीच्या अपेक्षित खेळी मात्र कशा पद्धतीने होते या मैदानाच्या आतमध्ये हे मात्र पाहावं लागेल. आता मारुती सपकाळ याने मात्र चांगली गोलंदाजी केली. 5 चेंडूमध्ये आतापर्यंत फक्त 3 धावा खर्च केल्या या गोलंदाजाने आणि 2 षटकाचा खेळ संपलाय, 9 धावा धावफलकावरती लागल्या गेल्या.
मारुती 3 रन 2 विकेट.
ब्रेकमध्ये टॉस केला जाईल. आरव फायटर आणि रुद्र आरव फायटर आणि रुद्र 11 या दोन्ही टीमला विनंती असेल की आपण टॉससाठी यायचं आहे. रुद्र 11 आणि आरव फायटर दोन्ही टीमचे कॅप्टन आपल्याला विनंती असेल की आपण टॉससाठी या. इनिंग ब्रेकमध्ये टॉस केला जाईल. तिसरं षटक यावेळेस पाच सचिन सूर्यवंशी आले तर चांगली डिलिव्हरी आपल्याला पाहायला मिळते. इथे कुठेतरी सचिन सूर्यवंशी यांचा प्रयत्न मात्र जर पाहिलं तर अगदी सरळ बॅटने धावा जमवताना संघर्ष आणि त्यानंतर मात्र उलट्या बॅटने धावा जमवण्याचा प्रयत्न केला जातोय. सचिन सूर्यवंशी काहीतरी वेगळं करण्याच्या नादामध्ये इथे मात्र डॉट बॉलची समाप्ती आपल्याला पाहायला मिळते. यावेळेस चांगला फटका, क्षेत्ररक्षक आहेत मात्र कॅच ड्रॉप. सचिन सूर्यवंशी यांची कॅच मात्र ड्रॉप झाले. या जय बजरंगबली 11 या टीमचा आघाडीला आलेला फलंदाज, चांगल्या दाटणीचा फलंदाज आपल्याला पाहायला मिळतोय. इथे मात्र कॅच सोडली आणि कुठेतरी एक सिंगल आले. धावसंख्या 10 या आकड्यावरती. षटक क्रमांक तिसरं मार्गस्थ आपल्याला पाहायला मिळते. 10 धावा धावफलकावरती लागल्या गेल्या. यावेळेस चांगली गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. गोलंदाज संतोष विरुद्ध संतोष, ही मात्र एकाच नावाचे दोन खेळाडूपर्यंत विभिन्न कामगिरी करताना पाहायला मिळते. तर टॉस या ठिकाणी केला जाईल लगेचच या षटकाच्या समाप्तीनंतर. दीपक पाटील तात्या यांच्या शुभ हस्ते नेक्स्ट मॅचचा टॉस या ठिकाणी केला जाईल. तर 4 बॉलचा इथे खेळ संपला. 4 बॉल नंतर 11 धावा धावफलकावरती लागल्या गेल्या. 11 धावा धावफलकावरती लागल्या गेल्या. चांगली गोलंदाजी ते ओमकार स्मृती 11 या टीमचं मात्र कौतुक करेन, कारण की ज्या पद्धतीने आतापर्यंत धावा रोखल्या तिथे पहा अगदी स्टेप आउट होऊन घेण्याचा प्रयत्न, परंतु सचिन सूर्यवंशी यांना मात्र पूर्णपणे थांबवण्यात यशस्वी राहिले टीम ओमकार स्मृती. वाटलं होतं कुठेतरी सचिन सूर्यवंशी आल्यानंतर ही टीम कुठेतरी मजबूत होईल, परंतु टीम मात्र जास्तीत अडचणीत जाताना आपल्याला पाहायला मिळते. टीम रुद्र 11 शेवटचा कॉल असेल, कारण की टीम आरव फायटर या ठिकाणी उपस्थित आहे. टीम रुद्र 11 आपण जास्त वेळ घेऊ नका, कारण की ज्या वेळेला तुम्हाला कॉल दिलाय त्यानंतर लगेचच 2 मिनिटांमध्ये तुम्ही उपस्थित राहणं गरजेचं आहे, कारण की आजच्या दिवसामध्ये ही आयोजक कमिटी कुणाचीही गई करणार नाही, कारण की या आयोजक कमिटीला मोठ्या अडचणींचा सामना इथे करावा लागलाय. यावेळेस फक्त हलक्या हाताने एक सिंगल. आता सचिन सूर्यवंशींना चांगलं माहिती आहे की ते मोठ्या फटक्यापासून परावृत्त ठेवलं जाते गोलंदाजाच्या माध्यमातून. 3 षटकाचा इथे खेळ संपला आणि धावसंख्या 12 या आकड्यावरती. जाऊया टॉस का बॉस या मंचावरती, जिथे जोडली जातील व्हॉइस ऑफ महाराष्ट्र अर्थातच किरण मस्कर सर. धन्यवाद.
अशोकजी खराकर साहेब, आपल्या शुभ हस्ते आम्ही टॉस घेतोय. आमचे आदरणीय अशोकजी खराकर साहेब खास मुंबईवरून ते आले आणि या स्पर्धेचा आनंद घेतो. बा प्रत्येकजण आमच्यासाठी महत्त्वाचा आहे. तुम्ही मुंबईवरून येता, आमच्यावरती एवढं प्रेम दाखवता आणि आमचं हे काम आहे की तुमचा सन्मान ठेवणं. हा टॉस आहे आपला, हेड आणि टेल हा टॉस आहे. सो कॉल कोणाचा असेल? कोण घेते टॉस? आरव. येस. आणि येस काका, spin the coin. Head it is a call and it's a tail. आज आरव थोडासा नाराज राहते. आरव टीम रुद्र 11 कशी, किती मॅच खेळलात, किती जिंकलात?
एक जिंकलोय, बॅटिंग करण्याचा पहिल्यांदा.
बॅटिंग करण्याचा निर्णय आणि कसे राहिले टीमचं वातावरण?
टीमचं वातावरण चांगलं आहे, पण पप्पूची बी टीम चांगली आहे जरा.
पप्पूची टीम चांगली आहे. पप्पूच्या टीमला तो थोडासा आता 2 मॅच आहेत त्या चांगल्या पद्धतीने खेळावं लागेल. काय बोलतो, एका धावेची किंमत थोडी टोचते.
भरपूर टोचते एका धावेची किंमत.
त्या धावून घेतल्या त्या 3 धावा, त्या कुठेतरी असं वाटतं का तिथे 2 गेल्या असत्या तर मॅच हातात होती.
हातात होती, आरामात हातात होती. एक जरी आली असती तरी जिंकलो असतो, पण आता हाय बघू, दोन मॅचेस जिंकण्याचाच प्रयत्न करेल आम्ही.
टीमचं वातावरण बिघडलंय का पॉझिटिव्ह झालंय की काही करून खेळायचे या 2?
या दोन मॅची आम्हाला जिंकायचंच आहेत आता आणि चांगल्या रनाने जिंकायचे, चांगल्या रन क्वालिफाय व्हायचं आहे, सेमीपर्यंत पोहोचायचं आहे कसं पण.
Thank you so much. शुभेच्छा. बॅटिंग घेतले रुद्र स्पोर्ट्सने आणि काका मुंबईवरून तुम्ही एवढ्या लांबून येता, खूप छान वाटतं आम्हाला, प्रेम देता खूप सारं आमच्यावरती. Yes, thank you. कसं वाटतं स्पर्धा?
एकदम चांगलं वाटतंय. दीपक पाटील यांनी आमच्या गावाचे जे आयोजन केलं आहे ते एकदम अतिसुंदर आहे, छान वाटतंय.
गावाला एकत्र आणण्यासाठी क्रिकेट हा खेळ खेळलाच पाहिजे आणि कुठरे प्रीमियर लीग ही पंचकृषीला एकत्र आणणारी स्पर्धा आहे. या मताशी तुम्ही कसे आहात? अगदी योग्य. Thank you so much. जाऊया आता कॉमेंट्री बॉक्समध्ये महाराज यांना.
बनाजी सुपुगडे आले तर षटक क्रमांक 4 मध्ये टॉस येथे जिंकलाय रुद्र 11 आणि क्षेत्ररक्षण पहिला बॉल डॉट बॉल आलाय. नक्कीच आमच्यापर्यंत माहिती पोहोचवली जाते. दख्खनचा राजा ज्योतिबा माझा आणि कुठेतरी बनाजी सुपुगडे यांनी ज्योतिबा देवाचा आशीर्वाद इथे घेतलाय आणि आशीर्वाद घेतल्यानंतर इथे काय घडलं जातंय, फलंदाज सचिन सूर्यवंशी माघारी परताना आपल्याला पाहायला मिळत. संपूर्णपणे अगदी पहिल्या बॉल पासून मात्र स्ट्रगल करत राहिला आणि या स्ट्रगलला मात्र कुठेतरी थांबवण्यात यशस्वी झाला टीम ओमकार स्मृती हा संघ. तब्बल 10 बॉलमध्ये मात्र शिल्लक आहे. डावखुरा फलंदाज मैदानाच्या आतमध्ये आणला गेलाय. आतापर्यंत धावफलकावरती 12 धावा लागल्या गेल्या. सत्यजित चव्हाण स्ट्रायकिंग एंडला, बनाजी सुपुगडे गोलंदाजीवरती. एक लेजंड क्रिकेटर, एक अनुभवी क्रिकेटर आणि चांगली टप्प्याची गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. ते पहा अगदी नो बॉलचा इशारा आणि 9 प्लस इथे एक धाव, 2 धावा मात्र इथे घेतल्या गेल्या. 2 धावा आल्या पाहिजे. त्या पंचांचं लक्ष मात्र अतिशय चाणाक्ष आहे, कारण की आता या धावांची गरज जास्तीत जास्त बॅटिंग करणाऱ्या टीमला रनआउटसाठी मात्र तिसऱ्या पंचांची मागणी इथे केली जाते. पंचांच्याकडून मात्र हा थर्ड अंपायरची मागणी इथे आपल्याला पाहायला मिळते. एक धाव जरूर आली, परंतु नो बॉलची एक धाव आली आणि रनआउट आहे की काय हे मात्र तिसऱ्या पंचांच्या कोर्टामध्ये हा फैसला आणि हा फलंदाज मात्र धावचीच्या स्वरूपात बाद आहे.
अगदी रनआउट झालाय फलंदाज. एकच धाव या बॉलवरती आपल्याला पाहायला मिळेल. 2 बॉलचा इथे खेळ संपलाय. 13 धावा धावफलकावरती लागल्या गेल्या. 13 धावा धावफलकावरती लागल्या गेल्या. 4 बॉलचा अजून देखील खेळ शिल्लक आपल्याला पाहायला मिळतोय. फ्रीटची संधी असेल आता मात्र स्ट्रायकिंग एंडला संतोष आहे आणि स्वतः संघ मालक विजय पवार मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. पण वेळ जास्त घेऊ नका प्लीज टीम, कारण की 20 मिनिटांमध्ये तुम्हाला तुमची इनिंग इथे कव्हर करायची आहे. 11 वाजून 21 मिनिटं झालेत.
मागल्या एकच धाव होती ना?
धावसंख्या 13 या आकड्यावरती. तिसरं षटक मार्गस्थ, 4 बॉलचा अजून देखील खेळ शिल्लक आपल्याला पाहायला मिळते. त्या संतोष पवार विरुद्ध बनाजी सुपुगडे असं बॅटल आपल्याला पाहायला मिळते. डॉट बॉल आलाय, चांगली गोलंदाजी. 13 धावा धावफलकावरती. इथे मात्र पूर्णपणे थांबवलंय आणि शांत ठेवले टीम जय बजरंगबली 11 या टीमला, कारण की ज्या पद्धतीनं सूरज पवार यांची टीम मॅनेजमेंट आपण पाहतोय, अगदी कोणत्या गोलंदाजाला कधी वापरायचं हे मात्र अगदी चांगलं माहिती आहे त्या सूरज पवारला. आणि त्या पद्धतीची गोलंदाजी, त्या पद्धतीचं क्षेत्ररक्षणाची सजावट, इथे वेळ जास्त घेऊ नका प्लीज अंपायर, या गोष्टीकडे प्रामुख्याने लक्ष द्या, कारण की वेळ आजच्या दिवसामध्ये खूप महत्त्वाचा आहे. यावेळेस मिड विकेट रिजनमध्ये फटका केला, डीपमध्ये सूरज पवार आणि क्षेत्ररक्षक तिथे आले, तर एक धाव आले, दुसऱ्या धावेचा इथे प्रयत्न केला गेला, 2 धावा इथे घेतल्या गेल्या. 2 धावेनंतर टीमची धावसंख्या 15 या आकड्यावरती. 4 चेंडूचा खेळ संपलाय, 15 धावा धावफलकावरती लागल्या गेल्या. अजून देखील 2 बॉलचा खेळ शिल्लक आहे. पहिल्या मॅचमध्ये जर पाहिलं तर अगदी 34 धावापर्यंत संघ पोहोचला होता. या मॅचमध्ये कुठेतरी डॉट बॉल आलाय, 15 धावा धावफलकावरती लागल्या गेल्या. षटक क्रमांक शेवटचा आणि शेवटचा बॉल शिल्लक आपल्याला पाहायला मिळेल. शेवटच्या बॉलवरती मात्र टार्गेट सेट करावं लागेल बॅटिंग करणारा संघ अर्थातच जय बजरंगबली 11 या टीमला. आडव्या बॅटने फटका केलाय, एक धाव तिथे आले. 30 यार्ड सर्कलमध्ये बॉल स्टॉप झालाय आणि त्यानंतर मात्र 2 धावा घेतल्या गेल्या. तिसरीचा इथे प्रयत्न केला जाईल का, परंतु 2च धावा इथे घेतल्या गेल्या. 17 धावा धावफलकावरती लागल्या गेल्या. येणारे 24 बॉल आणि 18 धावांची गरज जिंकण्यासाठी. 24 बॉलमध्ये आता 18 रनची आवश्यकता. वेळ जास्त घेऊ नका, इथे लगेचच क्षेत्ररक्षणाची सजावट करायची आहे आणि व्यासपीठावरती मात्र शांतता राखा विनंती असेल आयोजक कमिटीला. व्यासपीठावरती संपूर्णपणे शांतता ठेवा. लगेचच या ठिकाणी क्षेत्ररक्षणाची सजावट करून घ्या. टीम जय बजरंगबली 11 या टीमला विनंती असेल की आपण वेळ जास्त घेऊ नका.
24 बॉलमध्ये आता करायचे आहेत 18 धावा. कुठरे प्रीमियर लीग 2024चं हे दमदार आयोजन आपल्याला पाहायला मिळते. पहिल्या क्रमांकाचं पारितोषिक सौजन्य अध्यक्ष Shri Sai cooperative credit society limited Mumbai आणि JP consultancy Mumbai सर्वे सर्वा आदरणीय जितेंद्र दादा पवार यांच्या वतीनं या कुठरे प्रीमियर लीगला पहिल्या क्रमांकाचं पारितोषिक पुरस्कृत करण्यात आलेलं आहे. द्वितीय पारितोषिक सौजन्य संस्थापक मर्चंट सिंडिकेट पतसंस्था, सहकार क्षेत्रातील एक अग्रगण्य नाव मान्य श्री अनिल निवृत्ती शिंदे दादा यांच्या वतीनं द्वितीय पारितोषिक या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. तृतीय पारितोषिक शिवस्नेह निधी लिमिटेड महाव्यवस्थापक सन्माननीय अजित पवार सर यांच्या वतीनं या ठिकाणी तृतीय पारितोषिक देण्यात आलेलं आहे. चतुर्थ पारितोषिक सौजन्य कैलासवासी शारदा नलवडे यांच्या स्मरणार्थ मान्य श्री सचिन नलवडे सनशाईन असोसिएट्स यांच्या वतीनं चतुर्थ पारितोषिक या स्पर्धेला देण्यात आलेलं आहे. प्रथम व द्वितीय चषक सौजन्य आज खऱ्या अर्थानं जर पाहतो तर या संपूर्ण स्पर्धेला ज्या चमचमत्या ट्रॉफीज आपण पाहतोय आणि त्या ट्रॉफीचे सौजन्य तुम्हा सर्वांचं लाडकं व्यक्तिमत्व आणि सहकार क्षेत्रामध्ये सध्याच्या घडीला जर पाहिलं तर एक चर्चेत असणारं नाव अर्थातच जनसहकार नागरिक सहकारी पतसंस्थेचे सर्वे सर्वा संस्थापक चेअरमन सन्माननीय आदरणीय श्री मारुतीराव मोळावडे साहेब यांच्या वतीनं या ठिकाणी प्रथम आणि द्वितीय चषक सौजन्य या स्पर्धेला लाभलेला आहे. सर्व टीम टी शर्ट सौजन्य कुठरे प्रीमियर लीग 2023-24 हे तिसरं पर्व आणि या तिसऱ्या पर्वासाठी जर पाहिलं तर युवा नेते सन्माननीय सागरजी नलावडे उपतालुका प्रमुख शिवसेना यांच्या वतीनं या ठिकाणी या संपूर्ण स्पर्धेला टी शर्ट स्पॉन्सर करण्यात आलेले आहेत. उत्कृष्ट क्षेत्ररक्षण सौजन्य सन्मान्य हनुमानजी मोळावडे साहेब जे वांगवाली पतसंस्थेच्या कर्मचारी आहेत त्यांच्या वतीनं या ठिकाणी उत्कृष्ट क्षेत्ररक्षक सौजन्य देण्यात आलेलं आहे. उत्कृष्ट 40+ खेळाडू सौजन्य श्री पांडुरंग बंडू सुपुगडे, मालिकावीर सायकल सौजन्य. खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर एक आकर्षक ब्रँडेड सायकल आपण पाहतोय. जो खेळाडू मात्र या संपूर्ण स्पर्धेमध्ये चांगली कामगिरी करेल त्याच्यासाठी मालिकावीर सायकलसाठी सौजन्य आमच्या बाजीरावजी कदम यांच्या वतीनं, कूलर सौजन्य श्री आनंद सुपुगडे साहेब आणि श्री लालासू चव्हाण, फटाके सौजन्य या ठिकाणी लाईट सौजन्य श्री मनोहरजी कदम, समालोचक सौजन्य श्री गणेश सुर्वे, विकास साठे, सामनावीर सौजन्य विकास मामा बडदरे, आत्माराम परशुराम जाधव, बॉल सौजन्य सामनावीर गॉगल सौजन्य श्री दीपकजी पाटील, कोल्ड्रिंक सौजन्य विजयजी सुपुगडे, इंद्रजी सुपुगडे, मेडल सौजन्य शिवस्नेह निधी लिमिटेड यांच्या वतीनं, सामनावीर चषक सौजन्य कैलासवासी इंद्रजित पाटील यांच्या स्मरणार्थ न्यू इंग्लिश स्कूल कुठरे बॅच 2011. आज जर पाहिलं तर खऱ्या अर्थानं इंद्रजित पाटील एक असं व्यक्तिमत्व आज देखील त्या व्यक्तीला मात्र कोणीही विसरू शकत नाही आणि त्यांच्या स्मरणार्थ या ठिकाणी सामनावीर चषक या ठिकाणी देण्यात आलेला आहे. उत्कृष्ट फलंदाज सौजन्य संदीपजी देसाई, उत्कृष्ट गोलंदाज सौजन्य गणेशजी लोहार, षटकार किंग बॅट सौजन्य श्री विक्रमजी मोरे, पाणी सौजन्य प्रथमेशजी जाधव, वायफाय सौजन्य श्री सुभाष कुंभार, मैदान सौजन्य बाजीराव मोरे, शांताराम मोरे आणि सागरजी पुजारी. या सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून आभार. जाऊया आता दुसऱ्या डावाला, जिथे 24 बॉलमध्ये करायचे आहेत 18 धावा. पहिला बॉल जर पाहिलं तर एक्स्ट्राच्या स्वरूपात धाव आले. बॅटिंगमध्ये मात्र अपयशी राहिलाय. गोलंदाजी कशा पद्धतीने करतोय गोलंदाज सचिन सूर्यवंशी हे मात्र आपल्याला पाहायला मिळेल. यावेळेस अगदी डॉटबॉलची समाप्ती आपल्याला पाहायला मिळते. इथे निर्धाव चेंडूची सांगता झाले. चांगली गोलंदाजी, ज्या पद्धतीने सूरज पवारने सचिन सूर्यवंशीला शांत ठेवलं होतं त्याच पद्धतीने इथे गोलंदाजी केली जाईल का आणि ते मात्र पाहायला मिळते. पहिल्या बॉलवरती कोणती धाव मात्र घेतली जात नाही. एक्स्ट्राच्या स्वरूपात एक धाव आली. इथे मात्र बॅकफुटला गेले, स्क्वेअर कट केलाय. अप्रतिम नजाकत भरा स्ट्रोक, बॉल जातोय सीमारेषा पार. सचिन सूर्यवंशीच्या गोलंदाजीवरती प्रहार, सूरज पवारच्या बॅटमधून येतोय हा चौकार. या डीजे तिसरी धाव इथे देखील घेतली जाते. धावसंख्या 8 या आकड्यावरती. 2 बॉलचा इथे खेळ संपलाय. 8 धावा धावफलकावरती लागल्या गेल्या. 3 धावा इथे घेतल्या गेल्या. 3 बॉल झाले का? 3 बॉलचा खेळ संपलाय, माफ करा, 3 बॉलचा खेळ संपलाय. 8 धावा धावफलकावरती लागल्या गेल्या. चांगली बॅटिंग आपल्याला पाहायला मिळते. आता सुधीर जाधव ज्यांनी कालच्या दिवसामध्ये षटकाराने मात्र सामना जिंकून दिला होता. 6 चेंडू 6 धावा अशी गरज असताना RB 11 या टीमचा कॅप्टन विवेक मोळावडे यांच्या गोलंदाजीवरती मात्र पहिला षटकार खेळायचा होता विजयाच्या. यावेळेस चांगली गोलंदाजी, फलंदाज मात्र इथे बाद झालाय, कारण की आडव्या बॅटने फटका खेळला गेला आणि सचिन सूर्यवंशी यांची चांगली गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. पहिला धक्का इथे लागला जातो टीम ओमकार स्मृती. लगेचच या नवीन प्लेअर, कारण की बाद झालेला फलंदाज 38 सर्कलच्या बाहेर जाण्या अगोदर नवीन फलंदाज येणं गरजेचं आहे. वेळ जास्त घेऊ नका, अगदी टीम मॅनेजमेंट तुमची कंप्लीट पाहिजे. बाद झाल्यानंतर कुणी किती नंबरला जायचं या गोष्टी मात्र तुम्ही प्री प्लॅनिंग तुमचं असावं, कारण की आयुष्यामध्ये जर तुमचं काही प्लॅनिंग नसेल, क्रिकेटच्या खेळामध्ये जर तुमचं काही प्लॅनिंग नसेल तर तुमचा मैदानामध्ये चांगला खेळ होत नाही. त्यासाठी प्री प्लॅनिंग गरजेचं असतं, कारण की
पवार, अजित पवार, अजित पवार.
अजित पवार आले. अजित पवार थोडस जर पाहिलं तर इथे नावामध्ये या थोडीशा दम आहे, कारण की सध्याच्या घडीला जर पाहिलं तर राजकारणाच्या चर्चेमधील सर्वात मोठं नाव अजित पवार आणि ते मात्र मैदानाच्या आतमध्ये देखील अजित पवार आलेत. हे अजित पवार काय करतात आपल्या टीमसाठी मात्र पाहायला मिळेल. इथे 8 धावा आल्या, पहिल्या 4 बॉलचा इथे खेळ संपलाय. यावेळेस अजित पवार आले आणि त्याच्या बॅटमधून मात्र लॉंग लेगला सचिन सूर्यवंशीच्या गोलंदाजीवरती आणखी एक प्रहार.
थांबा थांबा, ए, थांबा थांबा, चौका नाही, थांबा.
त्यांच्या षटकामध्ये आपल्याला पाहायला मिळाल्या त्या मारुती सपकाळ ठरले या मॅचचा हिरो. या लगेचच या ठिकाणी मारुती सपकाळ यांना दिला जाईल प्लेअर ऑफ the मॅचचा किताब. आणि रुद्र 11 आणि आरव फायटर ज्या टीमने इथे क्षेत्ररक्षण स्वीकारलंय.